धाराशिवच्या उमरगा तालुक्यातील नळवाडी येथील एका सामाजिक कार्यकर्त्याने वाढदिवस साजरा करण्याचा अनोखा आदर्श घातलाय. केक, फुगे, आतिषबाजी नव्हे तर सामाजिक उपक्रम राबवून गावाची बांधिलकी जपली आहे. पाहुयात हा रिपोर्ट. नळवाडीचे सामाजिक कार्यकर्ते मनोज जमादार आपला वाढदिवस समाजासाठी उपयोगी पडावा यासाठी त्यांनी एक नाही तर अनेक सामाजिक उपक्रमांची रेलचेल उभी केली. सर्वप्रथम गावातील महिलांसाठी अक्कलकोट आणि तुळजापूर देवदर्शनाची मोफत व्यवस्था करण्यात आली. जवळपास 100 महिला पुरुष यांना मोफत प्रवासाची सुविधा देत मनोज जमादार यांनी सामाजिक संवेदनशीलता दाखवली आहे. याच वाढदिवसाच्या निमित्ताने आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक चौकात वृक्षारोपण करून पर्यावरण रक्षणाचा संदेश देण्याचाही त्यांनी प्रयत्न केलाय. आणि एकुरगावाडी येथील तुळजाभवानी अनाथ मतिमंद बालगृहातील बालकांना फळवाटप करून मनोज जमादार यांनी वाढदिवस आनंदाऐवजी बांधिलकी म्हणून साजरा केला. या उपक्रमांना हिप्परगावचे सरपंच राहुल खवडे, थोरलीवाडीचे उपसरपंच फुलचंद एम्पाळे, तसेच नितीन कुकुर्डे, महेश फनाळे, नागेश चटकापुरे, तुळशीराम जमादार, राम जमादार, सूरज कटके, प्रकाश मंडले, सचिन घोसले, अंकुश जमादार, प्रवीण मंडले, अजित जमादार, प्रभात गायकवाड, आकाश घरगे यांसह मोठ्या मित्रपरिवाराची उपस्थिती होती. आजच्या धावपळीच्या जगात वाढदिवस दिमाखात नव्हे तर समाजासाठी अर्थपूर्णपणे साजरा करण्याची ही पद्धत मनोज जमादार यांनी दाखवलेला हा आदर्श निश्चितच कौतुकास्पद आहे. प्रतिनिधी Sachin Bidri, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.